हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींना झालं का जेवण? आमचं नाही अजून, जेवायचं आहे आम्हाला. बसले ते पुरी, मी बी बसली. त्यात एक रताळ कोण होता, रताळ्याचं कोणच्या फोन आला होता भावा बहिणीनं, आणि घेण्या देण्याचा रताळ त्रास देत होत. रताळ्याला झोडला चांगला मग म्या. हा मग माझ्यापाशी मग तसं असतं या. आता हो का भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, फोन आला एकदा आला, ती काय उचललेला नव्हता बरं का. दुसऱ्यांदा आला, उचलला. तर म्हणला कोणाचा फोन ती?
तेजस तेजस
तेजस. हा म्हणला तेजसचा, तेजसचा न फोन आहे का तेजसचा? तर मी म्हणलं नाही, रॉंग नंबर आहे. तेजस कोण म्हणलं माहित नाही आम्हाला, रॉंग नंबर आहे. म्हणून मी ठेवून दिला पहिल्यांदा. परत दुर्जुल्याने फोन केला की व बर दोन चार घण रिंगा वाजू दिल्या, मी काय उचललाच नाही.
उचलला नाही मग.
मग मी उचलला परत आणि परत मग बोलली, म्हणलं बाय कोण, म्हणलं कोण पाहिजे तुम्हाला, कुठं लावायचा आहे फोन? तर म्हणला कहा लगाय फोन? म्हणलं ये नगरला लगाय फोन म्हणलं. तर म्हणला मी म्हणलं रॉंग नंबर आहे म्हणलं. तर मला म्हणलं नाही नाही सही नंबर आहे, सही नंबर आहे बर का, सही नंबर आहे म्हणला. अरे म्हणलं भया नाही, रॉंग नंबर आहे. कोण तेजस आणि कुठला तेजस आणि कोण, आम्ही नाही ओळखत म्हणलं तेजसला, आणि आमच्यापाशी नाही नंबर भया, रॉंग नंबर आहे. भया ऐकानाच भावा बहिणीनो, गोडीची भाषा माणसाला ऐकायलाच येत नाही.
सईच नंबर आहे, तेजसचाच नंबर दे.
हा सहीच नंबर आहे, तेजसचाच नंबर दी. अरे म्हणलं डुरजुल्या माकडा ठेव फोन. डुरजुला करायला लागलं, कोण होतं काय नो डुरजुल. हा का अशी माणसं बी आहे तर फोन करून विनाकारण त्रास देते ती. त्याला काय माहिती आहे का माझा सपाटा मग?
तेजसने ह्यो नंबर दिलता, मला ह्यो नंबर काम आहे, नंबर द्या न काय बाई टेन्शन.
बाबा ए बाबा बाबा कुठला होता काय नो बाबा, उगाच घर बसल्या डोक्याला ताण. एक तर माणसाच्या डोक्यात माणसाचे येड आणि ही असली भुरटाली सुरटाली माणसं फोन करून डोक्याला ताण देते ती. नाही म्हणलेलं ह्याला कळा ना, इतका तरी बुधू कसा मेड आहेच बाबा. हा मी म्हणते अरे बाबा नाही रॉंग नंबर आहे, रॉंग नंबर. नाही नाही सहीच आहे, नाही नाही सहीच आहे. अरे मग आम्ही काही याड लागलं मग तुला रॉंग म्हणतोय वय, आमचं तुझ्यापाशी कामच नाही, तू आमचा कोण नाही तर आम्ही काय तुला बोलावं. हा बरं काम असल्या माणूस म्हणतं की बाबा कोण आहे तुम्ही कुठं, म्हणजे आता सांगितलं मी गावाचं नाव तर सांगितलं कुठून बोलत होती, पण नाही होय म्हणलेलं ह्याला कळनाच. आणि कोणच्या तेजसचाच नंबर मागतोय बाया. नवाल नवल्याचं कवलं.
काहीतरी नाव होतं ना तिथं आलत नाव काय होतं?
सोना काहीतरी होतं सोना सोना.
हा कोण सोना भारती म्हणून नाव आलं होतं टू कॉलरला, सोनू भारती.
नाही, सोनू भारती.
कोण आहे भावा बहिणीनं सोनू भारती, सोनू भारतीचं नाव आलं होतं बघा टू कॉलरला. नाईन होय म्हणलेलं कळालं डुरजुल्याला. यार डुरजुल तानू तानू मारायला लागतात असले डुरजुली. खाते ते डोकन काय दुसरं, आपण बी नीट जगत नाही ते दुसऱ्याला नीट जगू देत नाही ते डुरजुली.
फोटो होता दाखवला असता पण ब्लॉकच करून टाकला. <laughs> म्हणलं डोक्याला परत ताणच नाही.
मी नंबर ब्लॉक करून टाकला.
परत त्यांनी फोन केला असता.
परत खाल्लं केला असता तर मग खाल्ल्या असत्या गुलगुले शिव्या. हो माझ्या लाखातल्या एक. कस काय भावा बहिणीनं लाखातली एक खाल्ली असती मग. नाही मग चांगलं गुढीत म्हणते भया, म्हणलं नाही र रॉंग नंबर आहे म्हणलं भया. भया ऐकनाच की भया, अरे भैया भैया भयाला ऐकायलाच नाही आलं की. भया तरी म्हणताय नाही सहीच नंबर आहे नंबरच दे. यार भैया
मम्मी तर ती दोन स्टार लागतच नाही तर.
कस काय आता त्यांना काय हिव आलं दोन स्टारला.
हा, ती लागतच नाही तर.
ती बटन दाबून बघ, अगं लागत्यात आहे की
नाही.
मोठे दोन स्टार.
लागायला
अगं आधी बारकाली लागते मग मोठे
मग आता बघ.
तो ती आता बघा, ती चालू झाली ना मोठ्या, ती चालू नाही होणार.
बघ ती दोन स्टार.
मग दोन स्टारला हिव आला असेल काहीतरी, म्हणजे ही झालं काहीतरी घोटाळा झाला असेल. कस काय बघ बरं, जाऊन बटन दाबून बघ बरं ते.
कमी जाते.
पण लागाय पाहिजे, कस काय लागन,
ती पूर्ण लाईनच लागत नाही त्यांची.
कट झाली असेल मग.
अखे एक लागत नाही बर का.
हा
आणि अक्षर
कट झाला असेल काय त्यातलं कॉन्टॅक्ट. तर चला भावा बहिणींनो, जेवण करायचंय अजून मस्तपैकी. खाना खाएगा और सोएगा, किसी का टेन्शन नहीं लेंगा. हा, पोरींला आहे तर आता उद्याच्याला सुट्टी आहे, परवा दिवशी सुट्टी आहे, तेरवा दिवशी सुट्टी आहे त्या.
आम्हाला हाय बाय शनिवारी ही शाळा.
तुम्हाला आहे शनिवार शाळा?
हा, सुट्टी देत नाही.
गणेश चतुर्थीची सुट्टी नाही वे? गणपती विसर्जनची
नाही.
आम्हाला हाय.
सगळ्यांना सुट्टी असते, आम्हालाच नसते.
सुंदर कितना सुंदर सुंदर दिसत.
अपूर्वाचा शर्ट घातलाय शिवण्याने. नाचून दाखव बरं. चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग,
म्हणतो गाणं.
अशी चिक्क मोत्याची माळ,
थांब थांब ना परत.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, असा गणपती.
पुढे काय?
अशी आधी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
ही अशी कातर नाही कापायची.
अशी चिक्क मोत नाच हा, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
ही
डुन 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 डुन.
अशी
कसं?
थांब ग.
होती ग.
चला भावा बहिणीनो, पसारा ही आवारला आज लय राडाने काढला घरातला, काय सांगाव तुम्हाला. लय म्हणजे पुरींनी तिकडं बेडरूम मध्ये कुठं कशात काय कपडे फिपडे रिटू रिटू ठेवलेली यार तर्रा कशात बी कपडे टाकून ठेवली होती, सगळी नीटनाटकी ठेवली, कापड चोपड. काय होतंय?
काय
हा
मग झोप लागली.
मग झोपायचं,
नुसतं पाय ते सगळं दुखत्या.
मग हाणायचं पायावर गणक टाकायचं,
ते इष्टीत रोज उभा राहून येते.
यावं लागतं एसटीनं उभा राहून, त्याच्यामुळं टांगड्या दुखते त्या.
सगळं नुसतं कंबारटन खंबारटन.
स्वप्नच बघायचं नाही.
पाठन तीन.
एसटीत कधी जागा भेटल म्हणून.
रोज रोज एक दिवस खाडा नाही भेट जा- जागा बसायला तर मिळतच नाही. ही ती तिक तिकडून तालुक्यावरून बसून शीट भेटत हिला, पण मला तर काय तिथून.
हा भेटत, धरावं लागतं बाई.
हा.
इतकी गर्दी असते ना मम्मी इकडं यायला.
हं.
बाई.
तेवढीच आहे ना इष्टी त्याच्यामुळं. बरं चला भावा बहिणीनो, भेटू आता डायरेक्ट उद्याच्या इडिवात. बाय बाय सगळ्यांना करून. होय, ते डुरजुल्याचा तपास लावा.
टाटा.
सोनू
भारती.
भारती, सोनू भारती
ती काय लावायचं?
असलं कोणाच्या संपर्क म्हणजे ह्याच्यात तर नाव द्या बघा. सोनू भारती कोण आहे? ज्ञान देण्याचं फोन करतोय आणि डोकं खातंय. नाही होय म्हणल्याला ह्याला कळ नाही.